नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी येथे शिवमहापुराण कथेस प्रचंड जनसमुदाय. माऊलीदादांच्या जयघोषात शिवमहापुराण कथेस सुरुवात. पहिल्याच दिवशी 3 लाखपेक्षा जास्त भाविक उपस्थित. मंत्री पंकजाताई मुंडे यांची उपस्थिती. 20व्या शतकातील महान सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या 25व्या पुण्यस्मरणार्थ रौप्य महोत्सवी सोहळ्यात परमपूज्य प्रदीप मिश्राजी यांच्या शिवमहापुराण कथेस प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत माऊली दादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास तपोनिधी शांतीब्रह्म गुरुवर्य श्री ह.ब.प. महादेव महाराज तात्या चाकरवाडीकर व ह.ब.प. नारायण महाराज भाऊ यांच्या हस्ते शिवमहापुराण कथा ग्रंथपूजन करण्यात आले. मंत्री पंकजाताई मुंडे यांनी चाकरवाडी येथे प्रदीप मिश्राजी यांच्या शिवमहापुराण कथेस भेट दिली व महापुराण कथेस आलेल्या भाविक भक्तांचे चाकरवाडी येथे स्वागत केले. तपोनिधी शांतीब्रह्म गुरुवर्य महादेव महाराज तात्या चाकरवाडीकर यांनी शिवमहापुराण कथेस व माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास आलेल्या भाविक भक्तांना आशीर्वाद दिला. सर्वांनी माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात नामस्मरण, अभंग, कीर्तन, शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा असे महादेव महाराज तात्या यांनी आवाहन केले. सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊलीदादांच्या जय घोष व हर हर महादेव जय घोषणे आंतरराष्ट्रीय शिवकथाकार व परमपूज्य प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या शिवमहापुराण कथेस सुरुवात झाली. महाराष्ट्रातील भक्तीस माहेरघर व श्री क्षेत्र चाकरवाडी येथे शिवमहापुराण कथेस सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी भाविक भक्तांचा महापूर चाकरवाडी येथे आला. सुमारे 3 लाखापेक्षा अधिक जनसागर श्री क्षेत्र चाकरवाडी येथे शिवमहापुराण कथेस उपस्थित होते. संत महंतांच्या उपस्थित शिवमहापुराण कथेस तपोनिधी शांतीब्रह्म गुरुवर्य श्री महादेव महाराज तात्या चाकरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूज्य प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांची शिवमहापुराण कथा सुरू झाली. पुढील 7 दिवस शिवमहापुराण कथा सुरू राहणार असल्याने भाविक भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास करण्यात आले. Ratnapur news, Chakarwadi.